संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. पलूस येथे नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत नवसाक्षरांना प्रमाणपत्र वितरण. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत असाक्षरांच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या नवसाक्षरांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. हा कार्यक्रम तहसीलदार दीप्ती रिठे जाधव यांच्या हस्ते पार पडला. यावेळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी राजेश कदम, गट शिक्षणाधिकारी तेजस्विनी पवार, शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश कांबळे, विषय तज्ज्ञ जयकर कुटे, पलूस केंद्राचे केंद्र प्रमुख राम चव्हाण आणि उपशिक्षक बाळासाहेब खेडकर उपस्थित होते. सन 2025 या वर्षात पलूस तालुक्यातून एकूण 680 असाक्षर यशस्वी झाले असून त्यांना प्रतिनिधिक स्वरूपात प्रमाणपत्रे देऊन गौरवण्यात आलं. या उपक्रमामुळे साक्षरतेच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल टाकले गेले असून या सर्व नवसाक्षरांचे अभिनंदन करण्यात येत आहे.